तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. तर आज आपण आपल्या महाराष्ट्राची आन बान शान नवम हिंदकेसरी बकासूरच्या गोठ्यावर आलो आहोत. तर आज आपण गो बकासुरचा गोठा पण आपण पूर्ण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला तर मग आपण बकासूरला पहिल्यांदा भेटूया. चला यात माझ्या मागे. तर मित्रांनो आपला महाराष्ट्राचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर पाहताय आपण, मागे आराम करतोय. यापुढे आपण बोलूया. आणि मोहिल शेठ पण आहेत. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय, कसं वाटतंय, काय निवांत चाललंय?
निवांत.
आता काय भरपूर दिवस गॅप भेटला ना?
हो.
आणि बाहेरून पण इथूनच आलेत काही त्याचे फॅन्स पण भेटायला. कुठून आला दादा? वेल्हे. त्यांची नवीन दावण ते तयार करतात, बघताय आपण. आत्ताच मध्ये त्यांनी त्याचा फोटो ठेवला होता आणि पण अजून बाकीचे बैल आहेत त्यांचे तयार करतायत ते. ह्याचं नाव काय मोहिल शेठ?
बाळाबाई.
बाळाबाई. आत्ता मध्ये तुम्ही इंस्टाला फोटो ठेवला म्हणजे हाच तो, म्हणजे बकासूरचा कोण लागतो?
हो. बाचा.
भाचा. बर. आणि यांचे नाव काय?
सावकारी.
सावकार.
लाल्याबाई.
याचं लाल्याबाई.
लाल्याबाई. हम्म.
आणि तो स्वतः झाले.
छोटा लाल्या. हम्म.
ते कधी घेतले तुम्ही काय?
ते बरेच दिवस झाले घेऊन.
बर. काय सराव वगैरे कसं चालू आहे काय?
चालू आहे दोघांचा सराव चालू आहे बारकांचा.
हम्म. आत्ता कुठला आहे हा? बिनजोडला पळतो का म्हणजे?
हो, तो बिनजोडला पळतो.
तर मित्रांनो आपण बकासूर जरा गोट्यावर पण जाऊया, जरा बघूया आपण कसा माहोल असतो गोट्याचा काय, जाऊया बघूया आपण. हे बघू शकता आपण त्यांच्यात वासरं एवढी आहेत आता ही. इथे पण बघू शकता आपण. आता सध्याच्या घडीला बकासूर बाहेर आहे, त्यामुळे बकासूर जागा आहे की इथं लिहिलंय पण हिंदकेसरी बकासूर.
एक बाहेर. बकासूरचे छोटे मालक अर्णव साळुंके पण आहेत. अर्णव, काय चालली?
काय नाही सर.
सुट्टी आज?
हा.
आज गोट्यावरच पूर्ण दिवस?
हा.
बर, मामा जरा बाहेर नाव सांग की बाहेर जरा. ही कोण आहे ती? ती काय नाव आहे त्यांची? हा,
त्याचं नाव आहे
काय नाव?
कृष्ण, त्याचं नाव कृष्ण, ह्याचं नाव त्याचं नाव कृ कृष्ण आहे आणि हिचं नाव राणी आहे.
काय?
मोठीच आहे.
हिचं राणी आणि कृष्णा.
हां.
होय, गाय आहे का?
हां, दोन्ही.
बर, आणि ती बाहेर आहेत ती?
त्यांचे तुला आले आहेत. हो.
त्यांची नाव ठेवली का नाही तू?
आणि ह्याचं नाव नाही ठेवलं अजून.
हा, काय नाही ठेवलं का नाव?
त्याचं नाव नाही ठेवलं अजून.
आणि यांची?
त्यांची ह्याचं नाव नाही ठेवलं, दोघांचं ठेवलं.
होय, मग दिवसभर इथंच असतो?
हा.
इथंच असतो. आणि तो ती पण गायच आहे?
नाही, बैल.
बैल आहे. पूर्ण आत्तापर्यंत जी बक्षीस वगैरे कमवले, जे त्यांना त्याच्या कार कारकिर्दीत जी बक ब- बक्षीस कमवले ते पण तुम्हाला दाखवतो.
घरात गेल्यावर आम्हाला बकासूरने आत्तापर्यंत जी बक्षिसं कमवली ती पाहायला मिळाली. अक्षरशः संपूर्ण ही जी रूम पाहतोय आपण ती संपूर्ण रूम बक्षिसांनी वेढली होती. हे आपण बघू शकता, नामांकित अशी मैदानं बकासूरनं जिंकली आहेत. अक्षरशः आपल्याला पाहायला मिळालं की बक्षीस ठेवण्यासाठी पण जागा नाही आहे.
कर बंद.
बक्षीस पाहता पाहता आपल्याला बक्षिसांसोबत मोहिल शेठ धुमाळ आणि बकासूरचे काही फोटोज पण पाहायला मिळाले. म्हणजे त्यांचं बकासूरवर असणारं हे प्रेम आपल्याला पाहायला मिळालं. आणि काही आपण नामांकित अशा मैदानातल्या ट्रॉफी पण बघू शकता. एकदम अशा व्यवस्थित पद्धतीने त्यांनी ह्या मांडून ठेवल्या आहेत.
झालं.